नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण मस्त असं उन्हाळा स्पेशल थंडगार बदाम शेकची रेसिपी पाहणार आहोत. तर अगदी गाड्यावर मिळतं अगदी तसंच, उलट त्यापेक्षाही भारी चवीचं बदाम शेक आज आपण घरच्या घरीच तयार करणार आहे. तर यासाठी आपल्याला जास्त काही साहित्य लागणार नाही किंवा वेळ लागणार नाही. अगदी मोजक्या चार साहित्यामध्ये आज आपण हे तयार करणार आहोत. प्यायला तर अतिशय भन्नाट लागतं. चला तर मग वेळ न घालवता कसं बनवायचं ते पाहूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी वीस ते पंचवीस बदाम रात्रीच पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. जर तुम्ही बदाम भिजवायला विसरला तर milkshake बनवायच्या अगोदर एक तासासाठी तुम्ही हे कोमट पाण्यामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले तरीही आपले जे बदाम आहे हे मस्त असे भिजले जातात. त्यानंतर आता याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहे. भिजल्यानंतर बदामाची सालं काढायला अगदी सोपे जातात. तर आपण आता याची सालं काढून घेऊया. आपले बदाम एकदम व्यवस्थित असे भिजले गेलेले आहे, त्यामुळे बदामाची सालंसुद्धा अगदी पटापट निघत आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे तुम्ही कोमट पाण्यामध्ये जरी भिजवले तर अशाच पद्धतीने ह्या बदामाचे सालं पटापट निघणार आहे. तर सर्व बदामाचे सालं मी आता काढून घेतलेले आहे. तर आता यातले काही बदाम आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहे. यातले आता आपल्याला पाच ते सहा बदाम साईडला काढून ठेवायचे आहे आणि त्याचे आपल्याला मस्त असे उभे काप करून घ्यायचे आहे. हे जे काप आहे ते आपण बदाम शेकमध्ये वापरणार आहोत, त्यासाठी हे सहा बदाम मी साईडला काढून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याचे उभे किंवा तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे जाड बारीक मोठे कसेही काप तुम्ही ते करून घेऊ शकता. तर या पद्धतीचे उभे काप मी करून घेतलेले आहे. त्यानंतर पुढील प्रोसेस करूया. तर इथे एक पातेले घेतलेलं आहे, ते मी साध्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे किंवा त्याला ओलं करून घ्यायचं, कारण आपण यामध्ये दूध टाकणार आहोत, त्यामुळे जे दूध आहे हे तळाशी लागणार नाही, त्यासाठी आपल्याला पातेलं छान ओलं करून घ्यायचं आहे. आता त्यातच आपल्याला इथे दूध टाकायचं आहे. तर इथे माझ्याकडे मेजरिंग कप आहे, त्यातला मी मोठा जो कप आहे तो आता भरून आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे. आता या ठिकाणी जे दूध तुम्ही वापरणार असाल ते कुठलंही वापरू शकता, गाईचं, म्हशीचं किंवा फुल फॅटवालं किंवा कच्चं कुठलंही दूध तुम्ही ह्या milkshake साठी वापरू शकता. अगदी दूध तापवून त्यावरची जी साय असते ती काढून घेतलेलं दूधसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता इथे दोन कप एवढं मी दूध घेतलेलं आहे, त्यातलं आपल्याला पाव कप जे दूध आहे ते आपल्याला साईडला काढून ठेवायचं आहे, कारण पुढील गोष्टींसाठी हे जे दूध आहे ते आपण वापरणार आहोत. तर एवढं दूध मी साईडला काढून ठेवणार आहे. यातच आता आपल्याला बरोबर पाच चमचेभर एवढी साखर टाकायची आहे. तर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला याची गोडी थोडीफार कमी किंवा जास्त हवी असेल तर तुम्ही यानुसार साखर जी आहे ही कमी किंवा जास्त करू शकता. तर साधारणतः पाच चमचे साखर यामध्ये मी घातलेली आहे, म्हणजे पाव कप एवढी साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर साखर आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे. त्यानंतर मिसळल्यानंतर आपण जे बदाम सोलून घेतलेले होते ते देखील आता मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. तर सर्व बदाम छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि जे साईडला काढून ठेवलेलं जे दूध आहे ते आपल्याला यामध्ये थोडंसं घालायचं आहे. थोडंसं टाकल्यानंतर याची आपल्याला मस्त अशी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि बाकीचं राहिलेलं दूधसुद्धा पुढील गोष्टींसाठी यूज करणार आहोत. तर मस्त अशी आपली बदामची पेस्ट तयार झालेली आहे. तर या पद्धतीची आपली जी पेस्ट आहे ही तयार आहे. आता ही तयार केलेली जी पेस्ट आहे तीसुद्धा आपल्याला ह्या दुधामध्ये मिसळायची आहे. त्यानंतर आता आपल्याला अगदी रिच आणि क्रीमी फ्लेवर येण्यासाठी यामध्ये मी कस्टर्ड पावडर वापरणार आहे. अगदी गाड्यावर सुद्धा बदाम शेक बनवण्यासाठी कस्टर्ड पावडरच वापरता किंवा कॉर्नफ्लॉवर वापरता. तर यामध्ये मी अर्धा लिटर दुधासाठी मी दोन चमचेभर एवढी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता यामध्ये राहिलेलं जे दूध आहे ते सुद्धा टाकून घेऊया आणि या कस्टर्ड पावडरची पातळसर आपल्याला स्लरी तयार करायची आहे. तर इथे तुम्हाला एक महत्त्वाची टीप सांगत आहे. आता जे दूध आपण वापरणार असू म्हणजे आता हे जे दूध आपण फुल फॅट क्रीमचं दूध या ठिकाणी वापरलं तर यामध्ये कस्टर्ड पावडर जे आहे हे थोडीफार कमी करायची. म्हणजे आपण इथे दोन चमचेभर कस्टर्ड पावडर जर घेतली असेल तर आपल्याला इथे दीडच चमचा वापरायची आहे, कारण फुल फॅट क्रीम दुधामध्ये ऑलरेडी भरपूर सारे फॅट्स असतात आणि ऑलरेडी त्याला क्रीमीनेस आणि घट्टसरपणा असतो. त्यासाठी इथे तुम्ही दीड चमचा कस्टर्ड पावडर वापरू शकता. त्यानंतर आपण तयार केलेलं जे बदामचं पेस्ट आहे तीसुद्धा टाकून घेऊया. थोडंसं मिक्सरच्या भांड्यालासुद्धा राहिलेली आहे, त्यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं दूध टाकून घेऊया आणि ते सुद्धा आपल्याला आता ह्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच आपण बदामचे जे काप करून घेतलेले होते उभ्या आकारामध्ये ते सुद्धा टाकून घ्यायचे आहे. आता तुम्हाला इतर कुठलेही ड्रायफ्रूट जर आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि हे जे दूध आहे हे आपल्याला तापवायचं आहे. तर सर्व जिन्नस आपण आता दुधामध्ये व्यवस्थित मिसळून घेऊया आणि मिसळल्यानंतर लगेचच हे मिश्रण आपल्याला गॅसवरती गरम करायचं आहे. तर गॅसवरती गरम होण्यासाठी आता ठेवलेलं आहे. त्यानंतर आता गॅस आपल्याला सुरुवातीला मोठाच ठेवायचा आहे, परंतु आपल्याला सतत हे दूध अशा पद्धतीने ढवळायचं आहे, कारण यामध्ये आपण बदामची पेस्ट घातलेली आहे जेणेकरून ती तळाला लागणार नाही. त्यासाठी तळापासून हे जे मिश्रण आहे व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी उकळे आल्यासारखं दिसत आहे. आता यामध्ये आपण जी तयार करून घेतलेली कस्टर्ड पावडरची जी स्लरी आहे ही थोडी थोडी करून टाकायची आहे. अगदीच एकदा सर्व स्लरी आपल्याला घालायची नाही, तर थोडी थोडी करून घालायची आहे, नाहीतर आपल्या कस्टर्ड पावडरची गुठळ्या तयार होतील आणि तळालासुद्धा लागल, त्यामुळे करपण्याची शक्यता असते. त्यासाठी थोडी थोडी करून घाला आणि सतत तळापासून आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हलकासा पिवळसर रंग यायला लागलेला आहे आणि या स्टेजला आपल्याला गॅस अगदी मंद करायचा आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला हे मिश्रण पाच ते सात मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण शिजत आलं की आपोआप घट्टसर दिसायला लागतं, तेव्हा समजायचं आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे रूम टेम्परेचरला आपल्याला सतत अशा पद्धतीने ढवळत थंड करून घ्यायचं आहे.
किंवा थंड होण्यासाठी पंख्याखाली जरीही ठेवलं तरीही चालेल. यावरती जी साय जमा होणार आहे ती पुन्हा आपल्याला ह्या मिश्रणातच पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे. तर आपलं हे जे मिश्रण आहे आता हे थंड झालेलं आहे. यामध्ये अजून छान फ्लेवर येण्यासाठी मी इथे व्हॅनिला एसेन्स टाकणार आहे. तर यातले आपल्याला पाच ते सहा थेंब म्हणजे पाव चमचाभर आपल्याला यामध्ये व्हॅनिला एसेन्स टाकायचा आहे. अतिशय मस्त असा फ्लेवर या बदाम शेकला येणार आहे, त्यामुळे जरूर वापरा. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपण फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. थंड झाल्याच्यानंतर हे मस्त असं भन्नाट लागतं. तर आपला इथं बदाम शेक तर तयार झालेला आहे, लगेचच आपण पिऊ शकतो, परंतु थंड झाल्यावर त्याची चव अधिकच वाढते. तर आता हा आपण अर्ध्या तासासाठी थंड करून घेऊया. तर थंड झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा घट्टसर तयार झालेला आहे. आता हा बदाम शेक जास्तच जर घट्ट झाला तर काय करायचं, तर यामध्ये तुम्ही थोडंसं दूध मिसळू शकता, त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. तर आपला बदाम शेक आता तयार झालेला आहे, लगेचच आता सर्व करून घेऊया. तर या बदाम शेकची जी चव आहे ना अगदी गाड्यावर मिळते तशीच, उलट त्यापेक्षाही अगदी भारी लागते, कारण गाड्यावर जेव्हा आपण बदाम शेक पितो त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर किंवा कस्टर्ड पावडर ही थोडीशी जास्त प्रमाणात वापरली जाते घट्ट होण्यासाठी, परंतु आपण यामध्ये ओरिजिनल बदाम वापरलेले आहे, बदामची पेस्ट वापरलेली आहे, त्यामुळे याची चव अधिकच भन्नाट लागणार आहे. तर जरूर ट्राय करून पहा, अतिशय भारी लागतं हे बदाम शेक आणि अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होणार आहे. चार ते पाचच साहित्य लागते, खायला तर अतिशय टेस्टी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. बाहेरून विकतचं बदाम शेक खाण्यापेक्षा अशा पद्धतीने जरूर ट्राय करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर अजून कुठल्या कुठल्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडणार आहे ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी जराही आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.